पालक भजी तर तुम्ही बऱ्याच वेळा खाल्ला असेल, पण असा स्टफड आलू पालक पकोडा कधी खाल्ला आहे का हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपण इथे स्टफड आलू पालक पकोडा बनवणार आहोत. मस्त छान कुरकुरीत होतो, बनवायला अगदी सोपा आहे आणि मेन म्हणजे घरातीलच साहित्यात बनवून तयार होतो, पण चवीला मात्र अप्रतिम लागतो. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण पकोड्यासाठी स्टफिंग बनवून घेणार आहोत. त्याकरता इथे गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दीड चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आलं लसूण मिरचीचं वाटण घालून घेऊ आणि यातील कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेऊ. तर इथे मी वाटणासाठी सात आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिरे घालून त्याचं हे वाटण बनवून घेतलेलं आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आलं लसणातील कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण चांगलं परतून घेतलं. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालू आणि अर्धा मिनटं चांगलं मिक्स करून याला परतून घेऊ. हळद घातल्यानंतर एक अर्धा मिनटं हे चांगलं परतून घेतल्यानंतर आता मात्र आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही तयार फोडणी आपल्याला उकडून मॅश केलेल्या बटाट्यावरती घालून घ्यायची आहे. तर इथे मी पाच ते सहा मीडियम आकाराचे बटाटे उकडून साल काढून ते मॅश करून घेतलेले आहेत. मॅश केलेला बटाटा फोडणीत न घालता बटाट्यावरतीच ही फोडणी घालायची आहे, म्हणजे बटाट्याचं स्टफिंग ओलसर होणार नाही. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. आता अजून एक गोष्ट म्हणजे बटाटा उकडत असताना तो जास्त ओव्हरकुक व्हायला नको आणि त्यामध्ये खूप पाणीही जायला नको. बटाटा जर ओव्हरकुक झाला तर ह्या स्टफिंगचा लगदा होतो आणि स्टफिंग भरून तळल्यानंतर स्टफिंग खूप तेल शोषून घेतो आणि तयार होणारा पदार्थ खूप तेलकट होतो आणि तो तितका चांगला लागत नाही. त्यामुळे आपल्याला बटाटा अजिबात ओव्हरकुक करायचा नाही. बटाटा जर तुम्ही कुकरमध्ये उकडणार असाल तर कुकरमध्ये पाणी घातल्यानंतर बेसला एक स्टँड ठेवा, त्यावरती जाळी ठेवा आणि त्या जाळीवरती बटाटे ठेवून बटाटे उकडून घ्या, म्हणजे त्यामध्ये जास्त पाणी जाणार नाही आणि बटाटा ओव्हरकुक होणार नाही. आता हे मी हातानं चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर यामध्ये छान मिक्स करून झाली, आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता पकोड्याच्या वरील आवरणाचं पीठ भिजवून घेऊयात. त्याकरता इथे मी एका मिक्सिंग बाउलमध्ये एक कप बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून तांदूळ पीठ घालून घ्यायचं आहे. तांदूळ पिठामुळे तयार होणारा पकोडा छान कुरकुरीत होतो. नंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा हातावर असा क्रश करून घालायचा आहे.
आणि एक चमचा वाटून घेतलेलं आलं लसूण मिरची. इथं तुम्ही आलं लसूण मिरचीऐवजी एक चमचा लाल तिखटही वापरू शकता. आता हे सगळं सुरुवातीला आपल्याला कोरडंच चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं कोरडं साहित्य चांगलं मिक्स करून झालं की नंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करून नेहमी भजीसाठी आपण जसं पीठ भिजवतो तसं पीठ भिजवून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरमध्ये आलं लसूण मिरची वाटून घेतलेलं होतं, त्या भांड्यामध्येच मी पाणी घालून तेच पाणी खळबळून मी यामध्ये घालत आहे. आता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं म्हणजे यामध्ये गुटळ्या होत नाहीत, गुटळ्याविरहित बॅटर तयार होतं आणि पाण्याचाही अंदाज येतो. खूप सैल किंवा खूप घट्टही पीठ भिजवायचं नाही, तर अशा कन्सिस्टन्सीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. बघा, हे पीठ चमच्याला मागच्या बाजूला व्यवस्थित कोट होत आहे आणि अशी मध्ये रेष ओढली की ती एक एकमेकांमध्ये मिक्स होत नाही. असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. असं बॅटर बनवून तयार झाल्यानंतर मात्र आपल्याला हे बॅटर दोन ते तीन मिनटं एकाच दिशेने चांगलं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ छान हलकं फुलकं होतं. तीन ते चार मिनटं हे पीठ मी एकाच दिशेने चांगलं फेटून घेतलेलं आहे. बघा, पीठ मस्त हलकं फुलकं दिसत आहे आणि या पिठाला एक मस्त शायनिंगही आलेलं आहे. आपलं बॅटर तयार झालेलं आहे, स्टफिंगही तयार झालेलं आहे. आता आपण पकोडे बनवायला घेऊयात. तर इथे मी काही पालकाची पाने घेतलेली आहेत. ही पाने मी स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घेतलेली आहेत. पालक निवडताना आपल्याला शक्यतो अशी कोवळी पानं घ्यायची आहेत, त्याचं खूप देठ घ्यायचं नाही. त्याचबरोबर एकाच आकाराची पाने आपल्याला घ्यायची आहेत. पालक स्वच्छ निवडून स्वच्छ धुवून त्यातील पाणी निथळून ही पाने आपल्याला पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहेत आणि शक्यतो एका आकाराची आणि कोवळी कोवळीच पाने आपल्याला इथे घ्यायची आहेत. आता यामध्ये आपण स्टफिंग भरून घेऊ. त्याकरता बाकीची सगळी पानं आपल्याला बाजूला ठेवायची आहेत. त्यातील एक पान घ्यायचं आहे. हे पान आपल्याला असं सुलट करून ठेवायचं आहे आणि यावरती जो आपण आलू मसाला बनवून घेतलेला आहे तो या पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. आलू मसाला पानावरती व्यवस्थित पसरून झाला की नंतर आपल्याला वरतून यावरती पालकाचं अजून एक पान असं उलट करून यावरती ठेवून थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे वरील पानही याला व्यवस्थित चिकटलं जाईल. तर बघा, इथे पालकाच्या दोन पानांमध्ये या पद्धतीने आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचं आहे. आता याच पद्धतीने आपण सगळ्या पानांमध्ये स्टफिंग भरून घेऊ. पानं शक्यतो एका आकाराची घ्यायची, म्हणजे यामध्ये आपल्याला आलू मसाला व्यवस्थित भरता येतो. अजून एका पानावरती मी हे भरून दाखवते बघा. तर इथे आपल्याला पालकाचं एक पान घ्यायचं आहे, ते सुलट ठेवायचं आहे, त्यावरती आलू मसाला असा पसरून घ्यायचा आहे. नंतर वरतून यावरती पालकाचं अजून एक पान उलट करून यावरती ठेवून याला थोडं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे वरील पानही व्यवस्थित चिकटलं जाईल. या पद्धतीने आपण सगळी पानं तयार करून घेऊयात. तर बघा, इथे मी या पद्धतीने सगळी पानं तयार करून घेतलेली आहेत. या पद्धतीने सगळ्या पानांमध्ये स्टफिंग भरून नंतर पकोडा तळून घेतला तरीही चालेल.
सगळ्या पानांमध्ये छान असं स्टफिंग भरून झालेलं आहे. आता आपण पकोडे तळून घेणार आहोत. पकोडा छान कुरकुरीत व्हावा याकरता या बॅटरमध्ये आपण बऱ्याच वेळा खाण्याचा सोडा घालतो, पण आज आपण इथे सोडा वगैरे घालणार नाही आहोत. तर या बॅटरमध्ये आपल्याला दोन चमचे कडकडीत गरम केलेलं तेल घालून घ्यायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. असं कडकडीत गरम केलेलं तेल घातलं की सोडा न घालताही हा पदार्थ छान कुरकुरीत होतो. तेल बॅटरमध्ये चांगलं मिक्स करून झालं की तयार पानांपैकी एक पान घ्यायचं आहे आणि ते या बॅटरमध्ये असं घोळवून म्हणजे डीप करून घ्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये सोडून हा पकोडा आपल्याला तळून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने याला चांगलं असं डीप करून घ्यायचं आहे, म्हणजे यावरती बेसनाचं छान कोटिंग होईल. आता आपण हा पकोडा तळायला घेऊयात. तर त्याकरता इथे मी आधीच बाजूला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये पकोडा सोडून हा पकोडा आपल्याला दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचा आहे. तुमच्या कढईमध्ये जेवढे पकोडे बसतील तेवढे तुम्ही एकावेळी पकोडे तळून घेऊ शकता. इथे मी एकावेळी दोन पकोडे तळून घेत आहे. पकोडा तळताना कोणती काळजी घ्यायची तर पकोडा तेलात सोडताना तेल चांगलं गरम असावं, गॅसची फ्लेम मोठी असावी. पकोडा तेलात सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करून उलटून पालटून हे पकोडे छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. पकोडा खूप मोठ्या आचेवरती तळायचा नाही, कारण तो वरतून लगेच तळला जाईल पण आतपर्यंत व्यवस्थित तळला जाणार नाही. तसंच खूप कमी आचेवरतीही तळायचं नाही. कमी आचेवरती पकोडा तळला तर पकोडा खूप तेलकट होतो, त्यामुळे मध्यम आचेवरतीच उलटून पालटून हे पकोडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे पकोडे तळण्यासाठी खूप वेळ लागत नाही, अगदी कमी वेळेत हे पकोडे तळून होतात. तर बघा इथे मी मध्यम आचेवरती मस्त सोनेरी रंगावरती हे पकोडे तळून घेतलेले आहेत. आता हे पकोडे आपण तेलातून काढून घेऊ आणि याच पद्धतीने उरलेले सगळे पकोडे तळून घेऊ. तर बघा किती मस्त असे कुरकुरीत हे पकोडे तयार झालेले आहेत. रंग किती सुरेख आलेला आहे तुम्ही बघू शकताय. हे पकोडे अजिबात तेलकट झालेले नाहीत, तुम्ही बघू शकताय. अगदी मस्त असा रंग आलेला आहे. आता यातील एक पकोडा मी तुम्हाला कट करून दाखवते. बघा किती मस्त असा पॉकेटसारखा तयार झालेला आहे. चवीला तर अप्रतिम लागतो. पालक भजी तर तुम्ही बनवतच असाल, पण असा स्टफड पालक पकोडा नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी कशी वाटली हेही सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत राहा. Bye bye. Thanks for watching.